नवीन वर्षात तुम्हाला वजन कमी करायचे, पोटावरची चरबी कमी करायची आहे आणि तुमची वेट लॉस जर्नी सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे तुम्ही फास्ट फूड, जंक फूड आणि पॅकेट फूड खाण्याचं बंद करण्याचा संकल्प घेतलेला आहे. तर त्याऐवजी काय खायचं त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. कारण मधल्या आदल्या वेळेत आपल्याला सतत क्रेविंग्स होत असतात आणि काही ना काही खावंसं वाटत असतं आणि त्यावेळेला कॅलरीज एक्स्ट्रा आपल्या शरीरात जातात आणि वजन अजून वाढतं, फॅट अजून वाढतं. तर त्यासाठी एक बेस्ट सुपर फूड म्हणजे फुटाणे. फुटाणे हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वीच्या काळी घरोघरी चणे फुटाणे खाण्याची पद्धत होती किंवा दुसरा काही ऑप्शन नसल्यामुळे तेच दिले जायचे. परंतु आजकाल अनेक ऑप्शन्स अवेलेबल असल्यामुळे आणि आपल्या शरीरासाठी ते घातक देखील आहेत, तर ते खाण्याऐवजी फुटाणे हा उत्तम पर्याय आहे. आयुर्वेदानुसार ते उष्ण आणि वृक्ष गुणांनी युक्त आहेत. वात, पित्त, कफ तिन्ही दोषांना कमी करणारे, मेद कमी करणारे आहेत, रुचिकर आहेत आणि शुक्रवर्धक सांगितलेले आहेत. वाढलेला मेद म्हणजेच एक्स्ट्रा फॅट किंवा चरबी होय आणि मुळातच त्याचा गुणधर्म मेद कमी करणारा म्हणजे चरबी कमी करणारा आहे. तर अनेक पोषण मूल्यांनी युक्त असतात. त्यात प्रोटीन्स आणि फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात. खाल्ल्यानंतर तुमचं पोट बराच काळ भरलेलं राहतं, इतर काहीही खाण्याचे क्रेविंग्स तुम्हाला होत नाहीत आणि त्यामुळे एक्स्ट्रा कॅलरीज देखील तुमच्या शरीरात जात नाहीत. हरभरा हा पचायला जड असतो, पण हरभरा भट्टीमध्ये भाजण्याची प्रक्रिया केल्यानंतर फुटाणे तयार होतात आणि भाजण्याच्या संस्कारामुळे ते पचायला अगदी हलके होतात आणि पचनक्रिया सुधारली की आपोआपच तुमचं वजन कमी होतं. तर फुटाणे कधी खायचे? एकतर तुम्ही सकाळी व्यायामाच्या पूर्वी घेऊ शकता, कारण त्यामध्ये प्रोटीन्स भरपूर असतात, त्यामुळे मूठभर किंवा अर्धी वाटी फुटाणे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर मधल्या वेळेत भुकेच्या वेळी अर्धी वाटी फुटाणे नक्कीच खाऊ शकता. थोडे फुटाणे खाल्ले तरी तुमचं मन भरतं, पोट भरतं आणि फायदे देखील अनेक होतात.